मित्र हो, नमस्कार. वसंत ऋतूमध्ये सृष्टीमध्ये कोणकोणता बदल होतो ते आज पाहूया. चला तर, शीर्षक आहे येता वसंत. मेघ गरजते, विजा चमकते, धरतीच्या अंगणी दिवे चमचमते. सुसाट सुटतो चंचल वारा, पशुपक्ष्यांच्या छेडीत तारा, पशुपक्ष्यांच्या छेडीत तारा. सृष्टी हिरवा शालू नेसती, इंद्रधनु नभी रंग उधळते, इंद्रधनु नभी रंग उधळते. मातीचा सुगंध चौफेर पसरतो, नाचण्या मयूरही तालच धरतो, नाचण्या मयूरही तालच धरतो. नदी नाले ओसंडून वाहती, रानी पाने फुले बहरती, रानी पाने फुले बहरती. वसंताच्या या आगमनी वृक्षही आनंदती मनोमनी, वृक्षही आनंदती मनोमनी. हा वसंत येता चैतन्य संचारते, हा वसंत येता चैतन्य संचारते, नैराश्य लोपून नव आशा फुलते, नैराश्य लोपून नव आशा फुलते. धन्यवाद.